तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील महानगरपालिकेच्या बिटको रुग्णालयात रुग्णांना मदत करणारे मनपाचे माजी नगरसेवक जगदीश पवार यांना Maharashtra शासनाच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला असून जगदीश पवार यांना विविध स्तरातून शुभेच्छा देण्यात येत आहेत. Nashik रोड परिसरातील महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं जगदीश पवार यांचा सत्कार करण्यात आला असून जगदीश पवार यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
Nashik रोड अग्निशामक दलाच्या सर्व अधिकारी व कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच त्यांच्या हातून समाजाचं, गोरगरिबांचं आणि सर्व जे कोणी उपेक्षित घटक असतील त्यांचं त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो असे मी त्यांना शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा Nashik रोड अग्निशामक दलाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
Nashik रोड विभागाच्याच नव्हे तर संपूर्ण Nashik शहराचे लोकप्रिय व्यक्तिमत्व तथा नगरसेवक जगदीशभाऊ पवार यांच्या अनेक वर्षापासूनचे जे समाजकार्य आहे, आणि गेल्या कोरोना काळामध्ये आपण बघितलं, माणूस माणसाजवळ येत नव्हता, घरचे लोकंसुद्धा त्यांच्याजवळ जात नव्हते. अशा गंभीर परिस्थितीमध्ये आपले लाडके नगरसेवक जगदीशभाऊ पवार आणि ज्यांना कोणाला या ठिकाणी इलाज मिळत नव्हता, काही ठिकाणी आपण बघितलं पेशंट ॲडमिट करायची सुद्धा खूप मोठी पंचायत व्हायची, जागा मिळत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये ते घरात न बसता त्यांनी अगदी गोरगरिबांचं या ठिकाणी त्या कोरोना काळामध्ये कार्य केलं आणि प्रत्येकाच्या हाकेला जाऊन त्यांनी अनेक लोकांचे त्या कोरोना काळामध्ये जीव वाचवले. त्यापूर्वी ते या क्षेत्रामध्ये वैद्य आरोग्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी बिटको हॉस्पिटल, जुनं बिटको हॉस्पिटलमध्येही गोरगरिबांचे अनेक कामं केलेले. या कार्याची दखल Maharashtra शासनाने घेतली. ही खरोखर आपल्या Nashik वासियांसाठी आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी अभिमानाची प-, गोष्ट आहे. यापुढेही त्यांच्याकडून अशी समाजसेवा घडो यासाठी आज जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या अशाच मनोकामना सर्व पूर्ण हो ही शुभेच्छा.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.